मुख्यमंत्री Eknath Shinde बुलढाण्यामध्ये कार्यक्रमानिमित्त आले असता काँग्रेसकडून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र काँग्रेसच्या या कार्यकर्त्यांचा प्रयत्न फसलाय. काँग्रेस पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी त्याआधीच ताब्यात घेतलाय. हे दृश्य आपण पाहतोय. मुख्यमंत्री Eknath Shinde हे बुलढाण्यामध्ये कार्यक्रमानिमित्त आले असता काँग्रेसकडून त्यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला गेला होता. मात्र त्याआधीच पोलिसांनी या सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. त्यामुळे काँग्रेसचा काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न हा फसलेला आहे. बुलढाण्यामध्ये लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांचा सन्मान केला गेला. या निमित्तानं मुख्यमंत्री Eknath Shinde बुलढाण्यामध्ये आले होते. यावेळेस संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांच्याबाबत वक्तव्य केलं होतं. त्याचा निषेध करण्यासाठी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याआधीच या सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. तर प्रफुल्ल खंदारे यांनी काँग्रेसचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्यासोबत बातचीत केली आहे, पाहूयात.
मुख्यमंत्री Eknath Shinde आज लाडक्या बहीण योजनेतील लाभार्थी महिलांचा सन्मान करण्याकरता बुलढाणा येतात. त्यावेळेस ते 26 महापुरुषांच्या पुतळ्यांचं देखील अनावरण करतात. मात्र या पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट झालंय का, काँग्रेस सातत्यानं मागणी करते आणि त्या विरोधामध्ये काँग्रेस आक्रमक भूमिका घेत असतानाच आज मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ त्यांना या ठिकाणी डिटेन केलं. कार्यकर्ते देखील पोलिसांनी सकाळी घरून उचलून आणले. काय वाटतं, कशा पद्धतीने पोलीस वागतात?
ये सरकार हमसे डरती है और पुलिस को आगे करती है, हे या शासनाचं प्रशासनाची भूमिका आहे. मूलभूत स्वरूपाचे जे प्रश्न उपस्थित झालेले आहेत त्याचे यांच्याजवळ उत्तर नाही. किंबहुना शासकीय नियमांची पायमल्ली करून या ठिकाणी विकास कामाचा उद्घाटन करण्याच्या अनुषंगाने ते सरसावलेले आहे. मात्र हे विकास कामं कोणची याची श्वेतपत्रिका जाहीर करावी, ते श्वेतपत्रिका जाहीर करायला तयार नाही. स्ट्रक्चर ऑडिट सारखे डॉक्युमेंट आहे तो दाखवण्याकरता तयार नाही. त्यानंतर पुतळ्यांच्या परवानग्या त्या दाखवायला तयार नाही. ब्रांचच्या पहिले पुतळ्याच्या परवानग्या दिल्या होत्या, त्याऐवजी फायबरचे पुतळे बसवले, त्यावर बोलायला तयार नाही. एकंदरीत हे सगळं जे गोडबंगाल झालंय हे घृणास्पद आहे. महामानव हे सगळ्या समाजाचे असतात, देशाचे असतात आणि त्यांच्यासाठी कुठलाही दुमत असण्याचं काही कारण नसतं.
या ठिकाणी ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसांमध्ये संजय गायकवाडांचं विधान असेल, त्याबरोबर राणे पुत्रांचं विधान असेल, या संपूर्ण प्रकरणावरून काँग्रेस आक्रमक आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांना जाब विचारू आणि कार्यकर्ते आम्हाला जरी डिटेन केलं असलं तरी मुख्यमंत्र्यांना आज काळे झेंडू दाखवूनच राहू अशी भूमिका काँग्रेस कार्यकाळून घेताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे नेमकं मुख्यमंत्री दौरा या संपूर्ण दौऱ्यामध्ये काँग्रेस कार्यकर्ते आणि पदाधिकारी काय विघ्न आणू शकतात ते देखील पाहणं तितकंच महत्वाचं असतं.